माझा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक पनीचे भरती पाणी मातीच्या घागरी, नदीच्या तटालाया भीमनदीच्या तटालाया यमुनेचे पाणी पादा गया. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय भवानी. हा, धन्यवाद बुवा. गजरासाठी पस्तीस ते चाळीस मिनिटं बुवानी सांगितलेले. आधी सांगता आणि नंतर परत सांगता असं काही नाही म्हणून असं ते, कारण सुधाकर सावधानी पण मला सांगितलं होतं एक वाजेपर्यंत, एक दीड वाजेपर्यंत बारी हे करा म्हणून. ठीक आहे बुवा, तुम्ही तसे मागा का वाईट आज बोललाच नाही, म्हणजे खरोखरच नाही बोललास. जा का असा तर आपला हसदा खेळत चालला. युट्यूब चालू आहे म्हणून सांगतोय मी. मगाशी मी का अध्यात्म सांगत होते, विषय काय होतो बुवा सांगते सगळ्यांसाठी, का युट्यूब चालू आहे म्हणून. त्या माणसानं मला काय सांगितलं तुम्ही ऐकलाच नाही बरोबर. बुवा गवळण घे, काय सांगितलं त्यांनी, गवळण घे. आता इकडे सगळा सगळे सगळे बसलेले होतात बरोबर, म्हणजे नव्वद टक्के पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के भजन मी जर काय सांगतोय तर ऐकतं, टाळी पण वाजवतात बुवा, तुम्ही पण टाळ्या वाजवला बरोबर की नाही बुवा, तुम्हाला सगळ्यांना पण आवडता. पण तो माणूस काय सांगता, गवळण म्हण, गवळण म्हण, म्हणजे त्याची पात्रता काय असतात, तो काय त्याका सांगायचा तो विचार करा तुम्ही. कारण रुपावली झाली नाही तर त्याच्या अगोदर तो गवळण घेऊन सांगता आणि तुम्ही सांगता की आपापाड्यामध्ये बुवाचं भजन बंद करून सांगतोय.
बरोबर की नाही बुवा? म्हणजे त्याच्यात तुम्ही आगीत आणि त्याल होता. म्हणजे जसा म्हणजे उद्या उद्या तुम्ही युट्यूबला सांगता की सतीश बुवाचं भजन बंद करून सांगेल म्हणून, पण विषय असं होतो, बरोबर. आता तुम्ही नाही म्हणताच बुवा, पण तुम्ही तुमच्या मुखात काय केला, आपापाड्यामध्ये बुवाचं भजन बंद करून सांगल्यानी चांगलं सांगितलं. म्हणजे स- विषय काय हा, तो गवळण घेऊन सांगता रुपवलीच्या आधी बुवा, तो माणूस म्हणजे काहीच्या धुंदीत असतात, कारण हौशे नवशे आणि गवशे सगळे येतात. ते बघा अजून पाठीमागे कोकालतं याच्या नवाखान जावा, हौशे नवशे आणि गवशे, काहीतरी कोण हौशीच भजना घेतात, काहीतरी गावात म्हणून कोणतरी मिळत. आणि ज्याका घराकडे अजिबातच थार नाही, ज्याका गवळणीची आठवण येतात, तो गवळण सांगा येतात. बाकी काय विषय काय नाही बुवा. चांगला प्रतिसाद माका पण बुवा दिले आणि असा काय बंद बिन करून सांगलाय, पण तो एक माणूस उठलो, गवळण म्हणा बुवा, गवळण म्हणा, गवळण म्हणा, बाकी काय नाही होत. समजलं की नाही? असा ते जशी जशी बुद्धी तशी वागतो. कारण आज सांगण्याचा मागचा मुद्दा काय आहे की मी ज्या काय अध्यात्म सांगत होते भजनाच्या माध्यमातून, कारण तुम्ही बुवा बघा, तुम्ही चांगलं मनोरंजन करत होता, चांगलं प्रेक्षकांना मनोरंजन देत होता, चांगलं बोलत होता, म्हणून मी एक बाजू अध्यात्माची ठेवली. कारण आज गुरुदत्ताचा विषय आहे म्हणून, दत्त जयंतीचा विषय म्हणून मी बोलले बुवा, बाकी काय विषय काही एक नाही होतो. गजराच्या माध्यमातूनच मी बोलतोय, कारण कसा बुवांका पण उद्या जनशताब्दी जाऊचा.
सवाई
काय
काय थांबतो तू?
एक बक्षीस आलं होतं. अखंड.